विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची बरीच चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. महायुती पुन्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करेल की devendra fadnavis यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी देईल यावरच सर्वांच्या नजरा होत्या. मात्र काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी आपला मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला आणि चार डिसेंबर रोजी औपचारिकरित्या घोषणा झाली की येणाऱ्या काळात महायुती सरकारचं नेतृत्व हे devendra fadnavis यांच्याकडेच असेल. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि काही नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं तर अजित पवार देखील उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. मात्र संविधानिक तरतुदीनुसार मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या मंत्रिमंडळाची शपथविधी होणं अपेक्षित होतं, मात्र ती अद्याप झालेली नाहीये. राजकीय वर्तुळात सुरू असणाऱ्या चर्चानुसार असं समोर येतं की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून गेल्या वेळी मंत्री झालेल्या मंत्र्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात संधी नको असा सूर भाजपकडून आवळण्यात येतोय. यामध्ये प्रामुख्याने तीन नाव समोर येतात, ते म्हणजे अब्दुल सत्तार, संजय राठोड आणि तानाजी सावंत यांचं. पण नेत्यांना मंत्रिपद द्यायचं अशी भूमिका एकनाथ शिंदे यांची आहे. त्यामुळं पाच तारखेला झालेल्या शपथविधीत फक्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. बाकीच्या नेत्यांचा शपथविधी हा अकरा किंवा बारा तारखेला होणार असल्याचं कळतंय. पण एक प्रश्न उपस्थित होतोय की या तीन नेत्यांच्या नावाला भाजपचा विरोध का आहे? नेमकं या तीन मंत्र्यांची गेल्या अडीच वर्षाची कारकीर्द कशी राहिली? जर यांना मंत्रिमंडळात घेतलं किंवा नाही घेतलं तर याचा महायुतीवर काही प्रभाव पडू शकतो का? तर सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच व्हिडिओजची अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtrabhumi. अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत फूट पाडत आपल्या चाळीस समर्थक आमदारांसह भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं होतं. त्यावेळी भाजपनं एकनाथ शिंदेंना आपल्या मर्जीनं आपल्या पक्षातील नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लावण्याची संधी दिली होती. त्यामध्ये काही वादग्रस्त नेत्यांची नावे देखील आहेत. शिवाय त्यांनी पुढच्या काळात देखील काही वादग्रस्त विधान देखील केली. यामध्ये पहिल्या वादग्रस्त नेत्याचं नाव होतं संजय राठोड. संजय राठोड हे तेच आहे ज्यांच्यावरती पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी मोठ्या प्रमाणात आरोप झाले होते.
तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेल्या संजय राठोड यांच्यावर भाजपनं मोठ्या प्रमाणात चिखलफेक केली होती. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी तर संजय राठोडांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत रान पेटवलं होतं. त्याशिवाय त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला होता. त्यामुळं ही सगळी परिस्थिती पाहता तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना संजय राठोड यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा लागला होता. मात्र त्यानंतरच्या काळात शिवसेनेत फूट पडली, ज्यामध्ये एकनाथ शिंदे आपल्या चाळीस समर्थक आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते. या चाळीस समर्थक आमदारांमध्ये संजय राठोड यांचा देखील समावेश होता. पुढे एकनाथ शिंदे परतले आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी संजय राठोडांना देखील आपल्या मंत्रिमंडळात स्थान दिलं होतं. मात्र यंदा परिस्थिती बदलली आहे. भाजप एकशे तेहतीस जागा घेऊन महाराष्ट्रातला आणि महायुतीतला सर्वात मोठा पक्ष झालाय. तसंच devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली आहे. त्यामुळे ज्या संजय राठोडांवर काही वर्षापूर्वी भाजपनं आरोप केले होते, आता त्यांची वर्णी मंत्रिमंडळात नको या भूमिकेत आपल्याला devendra fadnavis आणि इतर भाजपचे नेते पाहायला मिळत आहेत. मात्र या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की खरंच संजय राठोड यांना मंत्रिमंडळातून काढण्यात येऊ शकतं का? अर्थात मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचं आणि कोणाला नाही ठेवायचं याचे सर्व अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात आणि सध्याचे मुख्यमंत्री हे devendra fadnavis आहेत. पण हे सरकार महायुतीचं आहे आणि महायुतीतल्या इतर दोन्ही पक्षांना आपापल्या पक्षातून कोणाला मंत्रिपद द्यायचे हा त्या त्या पक्षांच्या प्रमुखांचा निर्णय आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे बंजारा समाजातून येणारे आज संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी आग्रही असल्याचं सांगितलं जातंय. राठोड यांना मंत्रिपद देऊन Eknath Shinde Banjara vote bank capture करण्याच्या संधीत असावेत. पण ही सरकार युतीची जरी असली तरी भाजपकडे एकशे तेहतीस आमदारांचं पाठबळ आहे. त्यामुळे महायुतीतले इतर दोन पक्ष हे भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्नही काही करू शकत नाही. त्यामुळे महायुतीतले इतर दोन पक्ष हे भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्न काही करू शकत नाहीत. त्यामुळे जर भाजपकडून संजय राठोडांच्या नावाला विरोध होत असेल तर त्यांचं मंत्रिमंडळात सहभागी होणं हे अशक्य आहे. पण याचा परिणाम काय होईल तर संजय राठोड हे बंजारा समाजातील एक मोठे नेते आहेत. बंजारा समाज हा प्रत्येक बाबतीत संजय राठोड यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळालाय. यदा कदाचित त्यांना मंत्रिमंडळातून मिळत असेल तर यामुळे बंजारा समाज देखील महायुतीवर नाराज होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. यानंतरच दुसरं नाव आहे ते अब्दुल सत्तार यांचं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातून आमदार असणाऱ्या अब्दुल सत्तार यांच्याबाबत वादग्रस्त विधान करण्याचा विक्रम आहे. एकदा भर कार्यक्रमात अब्दुल सत्तारांनी पोलिसांना आदेश देत कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या तरुणांबद्दल अपशब्द वापरले होते. त्यावेळी त्यांचं हे विधान मोठं चर्चेत आलं होतं आणि त्यामुळं महायुतीची कोंडी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय.
त्याशिवाय महायुती सरकारच्या पहिल्या काही महिन्यातच अब्दुल सत्तार यांच्या बाबतचा टीईटी घोटाळा उघड झाला होता. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेच्या घोटाळ्याप्रकरणी अब्दुल सत्तार यांच्या दोन मुली आणि एका मुलाचं नाव समोर आलं होतं. हे नाव समोर येताच सत्तारांच्या मुलाचं टीईटी प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलं होतं. शिवाय अब्दुल सत्तारांबद्दल आणखी एक महत्त्वाचा वाद या ठिकाणी समोर येतो, तो म्हणजे की त्यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचेच म्हणजे भाजपचे उमेदवार असलेले रावसाहेब दानवे पाटील यांच्या विरोधात मैदानात उतरलेले काँग्रेस उमेदवार आणि अब्दुल सत्तारांचे जुने मित्र कल्याण काळे यांना छुपी रसद पुरवली होती. त्यामुळे ही बाब महायुतीच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरणार नाही असं कुठेतरी मत भाजपचं असावं. त्यामुळे देखील अब्दुल सत्तारांच्या नावाला विरोध भाजप करत असावा. पण अर्थात एकनाथ शिंदे हे अब्दुल सत्तार यांना देखील मंत्रिमंडळात सहभागी करून घेण्यासाठी इच्छुक आहेत, कारण की सत्तार हे अल्पसंख्याक समाजातून येतात आणि अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम एकनाथ शिंदेंनी गेल्या मंत्रिमंडळात करून समावेशक सरकार चालवण्याचा प्रयत्न केला होता. शिवाय अब्दुल सत्तार हे शिंदेंचे निकटवर्तीय म्हणून देखील ओळखले जातात, त्यामुळे देखील त्यांचं नाव मंत्रिमंडळातून वगळण्यात येऊ नये यासाठी शिंदे प्रयत्न करतील असे देखील बोललं जाते. या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो तो भाजपच्या हिंदुत्ववादी वोट बँक टिकवण्याचा. या विधानसभा निवडणुकीत भाजपला एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या घोषणामुळे समस्त हिंदू बांधवांना एकत्रित करण्यात यश आलं होतं. त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत भाजपला आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात झाला. पण जर भाजपने अब्दुल सत्तारांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर यामुळे हिंदू वोट बँक ही काही प्रमाणात भाजपवर नाराज होण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे सिल्लोडमधील हिंदू समाज हा अब्दुल सत्तारांवर मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. काही महिन्यांपूर्वी सिल्लोडमधल्या हिंदुत्ववादी संघटनांनी अब्दुल सत्तारांविरोधात हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला होता. आता त्यांना जर पुन्हा भाजप प्रणित महायुती सरकारमध्ये स्थान मिळत असेल तर यामुळे हिंदू समाज नाराज होणार यात काही शंका नाहीये. त्यामुळे काहीही झालं तरी अब्दुल सत्तार यांची वर्णी मंत्रिमंडळात लागू नये यासाठी भाजप प्रयत्न करेल असंच दिसतंय. शेवटचं नाव येतं ते तानाजी सावंत यांचं. धाराशिव जिल्ह्यातल्या भूमपरांडा विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात आरोग्य मंत्रिपदाचा कारभार सांभाळणाऱ्या तानाजी सावंत यांचा देखील यंदाच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात येऊ नये अशी भूमिका भाजपकडून घेण्यात येते. तानाजी सावंत हे महायुती सरकार स्थापन झाल्यापासून अनेक वादग्रस्त वक्तव्य करत आलेले आहेत. त्यामध्ये पहिलं वादग्रस्त विधान महायुती सरकार स्थापन झाल्याच्या अगदी दोन महिन्यातच केलं होतं.
तिवरे धरण फुटीनंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली होती की खेकड्या पोखरल्यामुळं धरण फुटलं. सावंतांच्या या प्रतिक्रियानंतर विरोधकांकडून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. शिवाय त्यावेळी महायुती सरकार देखील मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं होतं. यानंतर नुकतंच काही दिवसांपूर्वी त्यांनी एक वक्तव्य केलं, ते थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्याबद्दल. सावंत म्हणाले होते की मंत्रिमंडळात राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर आल्यावर आम्ही उलट्या करतो. सावंतांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली होती. राष्ट्रवादी आणि शिंदे गट आमने सामने आल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. सरता शेवटी महायुतीच्या शीर्ष नेतृत्वाच्या हस्तक्षेपानंतर हा वाद सावरण्यात आला. या व्यतिरिक्त देखील बरेच वादग्रस्त विधान हे सावंत यांनी केले होते, त्यामुळे महायुती अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं होतं. यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना मंत्रिपद नको अशी भूमिका भाजपकडून घेण्यात येते. मात्र दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीयामध्ये मानले जातात. शिवाय त्यामुळे त्यांच्या नावासाठी देखील एकनाथ शिंदे हे आग्रह धरतील यात काही शंका नाहीये. पण अजित पवारांनी पूर्वीच आपलं समर्थन हे devendra fadnavis यांच्या पाठीमागे उभा केल्यामुळे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर संपलीये. त्यामुळे तानाजी सावंत यांचा यंदाच्या मंत्रिमंडळात समावेश होणार नाही असे चिन्ह दिसतायत. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.